गाडीच्या मागे ना.
अरे ना, खूप मोठा फोटो येतोय.
माणसं माणसं एवढं काय करणार? चलो. शूटिंग चालू शूटिंग.
अ, पे पेट्रोलिंग करत असताना एका टू व्हीलरवर दोन इसम जात होता. त्या टू व्हीलरला थांबवून त्यांना पेपर, गाडीचा पेपर्स आणि त्यांच्याबद्दल माहिती विचारलं की त्यांनी उडाउडा उत्तर देत होत्या आणि उडाउडा उत्तर दिलं की ते गाडी पोलीस स्टेशनला आणलं आणि दोन इसमांना देखील पोलीस स्टेशनला आणलं. त्या गाडी अ, पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये एका चोरीमध्ये गुन्हा दाखल आहे असे निष्पन्न झालं. ते दोन्ही इसमांना अ, चं नाव होतं विशाल पांडुरंग पाटील, वय सव्वीस वर्ष, राहणारा पाचोरा, रवींद्र बाबूराव पाटील व- राहणारे गोडगाव, ता तालुका भडगाव, राहणार jalgaon. अशा दोन्ही इसम होत्या. दोन्ही इसमांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडनं आतापर्यंत पंधरा टू व्हीलर जप्त करण्यात आलेला आहे. पंधरा टू व्हीलरपैकी दोन पो पाचोरा पोलीस स्टेशनमध्येच गुन्हा दाखल आहे. उरलेला तेरा तेरा मोटरसायकल गुन्हा कुठं दाखल आहे या बाबत याबाबत अ, चौकशी चालू आहे. आणखीन काय ग- गुन्हा, आणखीन काय टू व्हीलर त्यांच्याकडनं जप्त होईल का या विषयावर देखील चौकशी चालू आहे. आणि त्यांचा आणखी एक साथीदार आहे मेंढू हरेंद्र यादव, राहणारा पाचोरा, हा फरार आहे. ह्याच्यासाठी शोध शोध चालू आहे आमचा.
सर, एकूण किती गुन्हे उघडकीस आणले?
या पाचोराच्या कारवाईमध्ये पंधरा गुन्हा उघडकीस आणला आहे.
नाही, ऑल ओव्हर किती?
हां, ओव्हरऑल आता एक जुलै दोन हजार चोवीसपासून अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जिल्हाभरात एकशे चौतीस टू व्हीलर रिकव्हरी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यापैकी अ, सर्व पोलीस स्टेशन आणि एल सी बीचं देखील कामगिरी आहे. पोलीस स्टेशनपैकी jalgaon तालुकानी एक, एम I D C दोन, अ, jalgaon शहर सात, शनीपेठ एक, जिल्हापेठ चार, रामानंदनगर दोन, अ, भुसावळ शहर तीन, भुसावळ बाजारपेठ नऊ, भुसावळ तालुका एक, नशिराबाद सात, रावेर बारा, यावल एक, अ, बोदवडमध्ये एक मोठा कारवाई झाला होता चौतीस, चोपडा शहर सात, चोपडा ग्रामीण एक, अडावद एक, एरंडोल एक, पाचोरा तेरा, चाळीसगाव शहर तीन, भडगाव आठ आणि स्थानिक गुन्हे शाखाचं चौदा असं एकूण एकशे चौतीस मोटरसायकल या अठ्ठावीस दिवसामध्ये रिकव्हरी करण्यात आलेलं आहे.